तर मैत्रिणींनो, चला, रात्रीच्या पोळ्या उरलेल्या होत्या, हे बघा बघा बघू शकत्या. आता याचा भुगा करून घेऊ. दोन तीन पोळ्या उरल्या होत्या आणि मसुराची डाळ करू जराशी, आता हे कापून घेऊ. आणि मैत्रिणींनो, इतकं छान एवढे दिवस मी ना हे केलं, हायघाई केली स्टँड मागवायला. एवढे दिवस मागवायला असतात मला व्हिडिओ शूट करायला एवढं अवघड गेलं नसतं, पण आता काही अवघड जाईना. स्टँड आला आपल्या स्टँडवर, आता मोबाईल लावून दिला आहे मी छान मस्त आणि माझे माझे कामं करते. कॅटली तेल पण संपलं आता आणि कॅटली घासायला घेऊ आता, एवढं तेल संपलं का. इकडं कुटके झाले मैत्रिणींनो छान. आता तसंच आपण मसुराची डाळ करू. मसुराच्या डाळीला छान मस्त बारीक कांदा कापून घेऊ. आणि मैत्रिणींनो बघा, एवढा दिवस मी स्टँड घेतला असता तर मला खूप सोपे कामं गेले असते. पण माणूस कुठल्याही गोष्टीला जोपर्यंत अनुभव नाही येत ना तोपर्यंत कुठल्याही गोष्टीला माणूस हायघाई करतं. आणि आता कळायला लागले स्टँड घेतल्यावर की आपण जर घेतला असता स्टँड एवढ्या दिवस तर मला खूप कामं पटापटा सोपे पण गेले असते आणि पटकन पण झाले असते. स्टँडमुळं खूप मदत झाली मैत्रिणींनो, व्हिडिओ काढायला पण, पटापटा कामं करायला पण. तर चला ठीक आहे, आता आपण मसुराची डाळ करू. कांदा भाजून झाला, आता इथे लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकली, थोडंसं धनिया पावडर टाकलं, थोडंसा एव्हरेस्टमधून मसाला टाकला. अशी मसुराची डाळ करायची खूप भारी होती. थोडासा कांदा लसूण टाकला, थोडासा काळा मसाला टाकला, छान मस्त असं परतून घेऊ. टमाटे सोडू.
आता वरून आपण त्याच्यात डाळ टाकू. धुवून घेतली छान मस्त. अशी फ्राय करू आणि दुसऱ्या कढईत ओतून घेऊ आणि पाणी टाकू, नंतर शिजायला ठेवून देऊ बारीक गॅसवर. दोन तीन चपात्याचं पोळ्याचं पीठ मळून घेते आणि पोळ्या पटकन करते. ते दिप्या झोपलेलाच आहे, त्याला बरं वाटाणा झालंय, तर दुकानात जावं लागल बाबाला सोडायला. आता इकडे भाजी टाकली, दोन तीन पोळ्याचे पीठ मळून घेते आणि पटकन पोळ्या करते. ते पोरं झोपलेलं आहे अजून, ते काही उठलं नाही. मग एक वाजत आला, आता एक वाजता त्याला सोडायला जावं लागतं मला दुकानात. तर पटकन पोळ्या करून दुकानाकडे जाऊ मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, ज्याचे बी ब्लॉग बनवत असतील, ज्या बी ज्यांच्याकडे स्टँड नसेल तर त्यांनी ना स्टँड घेऊन टाका लवकर, कारण मलाच ना खूप वेळ झाला घ्यायला स्टँड. स्टँड घेतला असता मी एवढा दिवस तर खूप इझी गेला असतं मला पटापटा कामं आवरायला. तर ज्याला बी अनुभव नाही आहे स्टँडचा, माहिती नाही राहत घेतल्यावर कसं राहतं काय राहतं, तर मग मी सांगते सगळ्यांना की ज्याच्याकडं स्टँड नाही आहे, कोणी बी ब्लॉग बनवत असेल, व्हिडिओ बनवत असेल तर अगोदर स्टँड घेऊन टाका. मला खूप वेळ झाला, मी फार आठ महिन्यानंतर स्टँड घेतला. तर घेऊन टाका तुम्ही स्टँड, तुम्हाला सोपे जाते व्हिडिओ बनवायला. एक ठिकाणी लावून ठेवलं का मला खूप अवघड जायचं याच्या अगोदर, कारण हायघाई केली ना मी स्टँड घ्यायला. तर चला ठीक आहे मैत्रिणी, आता पोळ्या करून घेऊ पटकन आणि दुकानाकडे जाऊ. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करू. चला आता आपल्याला दुकानात जायचे, स्वयंपाक झाला आणि आपला मैत्रिणींनो आता वाजले साडेबारा का बारा वाजले. आमच्या बाबाला सोडायला जायचे, ते पोरं झोपून घेतले, झोपलाय. तर चला ठीक आहे, आता दुकानाकडे जाऊ, दुकानाकडे बघू आता काय काय करावं लागतं काय नाही.
दुसरी लढ काढ.
मैत्रिणींनो, दुकानात आले, दुकानात कामं चालू आहे, माल लावायचं वगैरे. आता दिवाळीच्या मालाची पण लिस्ट करायची आहे. तर हे बघा, हे हे गुलाबजामुनचं पाकिट आहे. दोन हजाराचा ज्याने बी किराणा घेतला ना तर त्याला हे दोन हजाराच्या किराण्यावर एक गुलाबजामुनचं पाकिट फ्री भेटणार आहे. दिपाळी आपलं दिपाळी गिफ्ट आहे. तर तेल डब्बा आणि साखर सोडून दोन हजाराचा किराणा भरायचा आणि एक पाकिट गिफ्टमध्ये फ्री घेऊन जायचं. तर चला पटकन या, दिवाळी गिफ्ट एक पाकिट फ्री, दोन हजाराचा किराणा भरा आणि घेऊन जा. काय द्यायचं?
मावशी पन्नास पन्नास झाले.
शेजवान राईस मसाला.
नाही देते ना बेटा, एकच मिनिट.
त्यांचे वीस रुपये दिले त्यांनी.
हा तुला काय द्यायचं?
शेजवान राईस मसाला.
कोणची? शेजवान राईस मसाला.
विचार इथं फ्रीजमध्ये का
शेजवान राईस मसाला.
देते देते, एकच मिनिट.
आठवते तर
हे साहेब आणा पडून नाही इकडं.
जाय का सोन्या घेऊन तिकडं तिकडं.
काय शेजवान राईस मसाला ना?
हो.
शेजवान राईस मसाला,
अय या साबणे घेऊन जा. त्या सांगतील ना.
हा शेजवान राईस मसाला किती?
डेटॉलचे साबणे अजून आहे.
एक ना
दोन
दोन.
इकडे इकडे शेजवान राईस मसाला इकडे काढून घेते.
कोणतं मावशी वीस रुपये.
इकडे तिकडे
ओ मावशी तिला लावा लावा ना, मला नाही माहिती.
थांबा, मला शेव द्यायची ना, कवाच्या उभी येते.
काड्या काड्या उगवून राहिली.
दोन मिनिटं थांबा.
असं.
डोक्यात आऊट झाले वाटतं. मी इथं मलाच लावायला ही कवाची उभी.
मला पर्स.
फरसाण द्यायची का शेव?
फरसाण पाहिजे.
फरसाण
वीस रुपये.
एडिट कोण कोण करतं तुमचं ब्लॉग?
कसं करा हा
एडिट कोण करतं?
मी हा तिकडं
तुम्हीच करता? आणि तुम्ही शिकल्या कुठून? शिकल्या कुठून?
हे असंच याच्या त्याच्याकडून, हे पोराकडून त्या पोराकडून.
बघा आता असे.
चला आता झालं दुकानातून आवरून वगैरे काम. तरी इथं सगळं तसा पसारा पडला आहे.
ए अगं आले असं मग फरसाण.
तर माझं थोडं काम आहे बँकेमध्ये, तर तिकडं जायचं आहे आपल्याला, तर तिकडं जाऊ. चला. हे बघा बघा मैत्रिणींनो, कसं जावं लागतं मला. बघा बघा, याला घेतलं हाताशी, त्याला म्हणलं चला आता बँकेत जायचं आहे. तर असं कोणाला दुकानावरून येताना ना कोणाला हाताशी धरावं लागतं आणि घ्यावं लागतं, निघावं लागतं. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊ. ही गाडी इकडं इकडं कुठं न्याला येड्या, घरी चाल घरी. हे असं चांगलं दिसायला का एवढं होटावणी? आता इथली इथं चाललं ठीक आहे म्हटलं. काय करणार रे? त्याला खालीच थांबवलं आणि मी आले. इथं लिफ्ट बंद आहे ना, त्याला म्हटलं मग तू ना खालीच थांब दादा. हे बघा असे कामं करावं लागतात मैत्रीण. पटा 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 आले. तर आता वरी चढायचं, लिफ्ट बंद आहे, तर असं चौथ्यावर चढत जावं लागतं. तर चला ठीक आहे. बघा किती लागला आहे, असं दम लागतो. गाय गायच मला.
हो का बघा, आता कवाच जायचं आहे, बँक बंद होईल, अडीच वाजले, ते पोरला खाली थांबवलं आहे तर स्कूटीची चाबी थांबाना. अजून जेवण राहिलं तर असे काम आहे मैत्रिणींनो, काय सांगा तुम्हाला, अशी धावपळ करावं लागते मला. आता कवाचं चाबी सापडेल तर चाबी सापडाना झाली आहे. तर मैत्रिणींनो बँकेत आले बघा मी आता, इथं थोडं माझं काम होतं यश बँकेमधून, आणि तिथून नंतर बँक ऑफ इंडियामध्ये पण जायचं आहे आपल्याला. तर चला ठीक आहे, करते माझं जे काम आहे ते. आता आले बघा घरी, आता वाजले सव्वा तीन. आता आपल्याला जेवण करायचं आहे आणि परत मग दुकानात जायचं. जेवण केलं मैत्रिणींनो, कारण मोबाईल चार्जिंगला लावला होता, चार्जिंग संपली होती म्हणून जेवताना जेवायचा व्हिडिओ काढला नाही आहे. तर चला ठीक आहे, आता थोडंसं पाच दहा मिनटं पडू आणि नंतर मग परत आपल्याला दुकानात जायचं आहे. दुकानात खूप कामं पडले. तर मला सांगा तुम्ही, असे माझ्यासारखे कामं कोणी करत असेल का? मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही की एवढे कामं कोणी करत असेल का, मला सांगा.